जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण पटेल ऑटो कन्सल्ट इथं आलेलो आहे खुलताबाद शहरामध्ये. औरंगाबादपासनं 15 एक किलोमीटर दूर अंतरावरती खुलताबाद एक शहर आहे, गाव आहे, जगप्रसिद्ध किल्ले व वेरूळ लेण्यासाठी प्रसिद्ध आहे. हा जो बायपास रोड दिसतो, ह्याच बायपास रोडवरती खुलताबाद ते वेरूळ रोडवरती हे सेकंड हँड ट्रकचं शोरूम आहे. इथं खुलताबादचं तुम्हाला कोर्ट दिसल, कोर्टच्या साईडला इथं हे शोरूम आहे पटेल ऑटो कन्सल्टंट म्हणून. रोडलाच समोर 2-3 किलोमीटर दूर गेलं तर वेरूळ लेणी आहे आणि इथनं 2-4 किलोमीटर दूर गेलं तर आपला किल्ला आहे, शिवनेरी किल्ला आहे काय, दौलताबादचा किल्ला आहे. तर मित्रांनो, सॉरी, दौलताबादचा किल्ला आहे, वेरूळ लेणी ह्यामधल्या स्पॉटला हे शोरूम आहे. यांच्याकडे सेकंड हँडमध्ये कमर्शियल गाड्या अवेलेबल राहतात, जसं Truck, AshokLeylandDost, TataAce, ज्या बी कमर्शियल गाड्या आहेत त्या यांच्याकडे अवेलेबल आहे. तर ह्या साईडला कंपाऊंड वॉल आहे तारेचं, तर इकडून ॲडजस्ट जसं काही होणार नाही, तरी बी जसं होईल त्या हिशोबाने मी तुम्हाला गाड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपल्यासमोर प्रो 1114 XP आहे आयशर कंपनीचा. तुम्हाला एक वेळेस गाडी दाखवतो, नंतर आपण डिटेल्सवरती येऊ. तर हे बघा मित्रांनो, ही गाडी आहे. बॉडी साईज वगैरे किती आहे याची? 20 फूट असेल बाय चान्स, तरी पण तुम्ही मित्रांनो सगळी काही डिटेल्स कॉल करूनच घेणार आहे, तरी तुम्हाला बॉडी वगैरे दाखवतो मी. ही गाडीची बॉडी आयशर कंपनीचं ट्रक आहे. 2000 कधीचं भैया? 2018 मॉडेलमध्ये गाडी आहे. ऑफर काय ठेवलेलं आहे हिचा? 15,50,000 रुपये, 15.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. जर तुम्ही लोनवरती गाडी खरेदी करायचा विचार करत असाल तर तुम्हाला 2-2.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी अवेलेबल होऊन जाईल. काय 2018 मॉडेलमध्ये गाडी आहे. ऑफर 15,50,000 ऑफर आहे. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट गाडीसाठी आता कुठानाच आहे, गाड्या खूप चिपकून चिपकून लावलेल्या आहे, तरी बी आपण तुम्हाला जसं होईल तसं ॲडजस्ट करून दाखवू. हे पण मॉडेल जे आहे प्रो 1114 XP आहे, आयशर कंपनीचं ट्रक आहे,
2018 मॉडल.
2018 मॉडेल गाडी आहे. एक वेळेस पाठीमागनं गाडी दाखवतो तुम्हाला.
गाडीची कॅबिन, टायर वगैरे गाडीचे नवीन टायर आहे गाडीचे. MH 20मध्ये गाडी आहे. हे गाडीचं बॉडी वगैरे. तर मित्रांनो, आता आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ. 2000 कधीच म्हटले भैया? 2018 मॉडल, ऑफर
1550.
15,50,000. 2018 मॉडल, 15.50 ऑफर. लोन वगैरे 2-2.5 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर गाडी तुम्हाला लोनवरती पण अवेलेबल राहील. नेक्स्ट गाडीवरती येऊ.
2007.
ठीक आहे. तर ही 2007चं टाटा 407 आहे, पॅक डब्बा. तर गाडी दिसायला तुम्ही बघू शकता, 407 एक्स टर्बो. आतमधनं बघू. काय ऑफर याचा?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये या गाडीचा ऑफर. याच्यावर काही लोन वगैरे होतं का?
हो 7.
2000 कधीची आहे? 7ची का? तर मित्रांनो, तुम्ही विचार वगैरे म्हणजे कॉल करून विचारपूस केली तर बाय चान्स सांगता येत नाही, कमर्शियल गाड्यावरती लोन होतं जुन्या वे असला तरी. तर हे टाटा 407 होते. टायर वगैरे बॅकचे टायर जे आहे 60% असेल, फ्रंटचे थोडेसे कमी जास्त, तरी तुम्ही स्वतः येऊन जर बघितलं तेव्हा कळेल तुम्हाला. तर टाटा 407 आहे. गाडीचा ऑफर किती? 2.5 लाख सांगितलं का? 2.5 लाख रुपये ऑफर आहे. तुम्ही या, बघा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या, त्यानंतर गाडीमध्ये डील करा. त्यानंतर नेक्स्ट गाडी आहे AshokLeylandDost. 2018ची गाडी आहे, Ashok Leyland Dost strong LE model. गाडीचे टायर बिलकुल नवीन. किती ऑफर आहे? 5,10,000.
18 मग.
2018 मॉडल, 2018 मॉडल आहे. 5,10,000 ऑफर दिलेला आहे. गाडी छान कंडिशनमध्ये. AshokLeylandDost strong LE ही मॉडल आहे. टायर वगैरे नवीन आहे. गाडीवर जर तुम्ही 60-70 हजार रुपये डाऊन पेमेंट करत असाल तर गाडी लोनवरती अवेलेबल होऊन जाईल. त्याच्यानंतर नेक्स्ट भैया,
पिकअप अजून.
हीच का?
तर ही पिकअप आहे 407मध्ये 2013 मॉडेलमध्ये, 2013. तर 407 पिकअप 2013 मॉडल, गाडी तुम्ही बघू शकता. टायर वगैरे फ्रंटचे चांगले आहे, नवीन टायर वाटत आहे, बॅकचे टायर बी नवीनच आहे. तुम्ही येऊन स्वतः चेक वगैरे करा. तर 407मध्ये पिकअप आहे, 2013 मॉडल, 2,90,000 रुपयांनी ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे.
13 मॉडल. 2
2,90,000 ऑफर आहे, याच्यामध्ये कमी वगैरे होऊन जाईल. नेक्स्ट गाडी भैया, तर हे नेक्स्ट गाडी जी आहे Bolero pickup आहे.
2014 मॉडल.
पिकअप Bolero pickup 2014 model, गाडीची कंडिशन वगैरे तुम्ही बघू शकतात. MH 43मध्ये गाडी आहे. ह्या गाडीचा जो ऑफर यांनी ठेवलेला आहे 4,25,000, 4,25,000 ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. तुम्ही गाडी बघू शकतात, महिंद्रा पिकअप बोलेरो आहे, गाडी छान कंडिशनमध्ये आहे. तुम्हाला जर ह्या गाड्या खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये आपण शोरूम ऑनरचा नंबर तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, त्याच्यावर कॉल करा, गाड्याची डिटेल्स घ्या किंवा फोटो मागून घ्या. नेक्स्ट गाडी जी आहे 407 आहे,
2014 मॉडल, 630. 14 मॉडल.
2014 मॉडल.
630, 6,30,000.
तर टाटा 407 X 2014 model, गाडी छान कंडिशनमध्ये, पॅक डब्बा अशी गाडी आहे. MH 48 आहे का? MH 48मध्ये गाडी ऑफर काय ठेवलेला भाऊ?
625, 630.
तर 6,30,000. तर ह्या गाडीचा ऑफर जो आहे 6,30,000 असा ऑफर दिलेला आहे. तुम्हाला पाठीमागनं गाडी दाखवतो, टायर वगैरे एकदम गाडीचे टाकाटक कंडिशनमध्ये, गाडी खूप छान कंडिशनमध्ये मित्रांनो, कंपनी गाडी आहे. हे गाडीचं कॅबी आपलं काय म्हणतो बॉडी वगैरे. तर ह्या गाडीची डिटेल्स तुम्हाला मिळाली आहे. तर ह्या स्टॉकमध्ये दोन 407 आहे, Bolero pickup आहे, AshokLeylandDost आहे, आयशर कंपनीचे ट्रक आहे. तर हा जो काही स्टॉक होता हा तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. छान अशा कंडिशनमध्ये गाड्या आहे मित्रांनो. जर तुम्हाला ह्या गाड्या खरेदी वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा, त्यामध्ये मी नंबर वगैरे शेअर केलेला आहे. हे जे शोरूम आहे खुलताबाद वेरूळ ह्या रोडवरती आहे, कोर्टाच्या बाजूला. तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे म्हणजे गाडी चेक वगैरे करून गाडीमध्ये डील करू शकता. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.